नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघतोय वर्षभराच्या साठवणीची चटणी, जी रोजच्या जेवणात आपल्याला उपयोगी पडते. तुम्ही चटणीचा कलर पाहू शकताय. तेच आज मी तुम्हाला किती प्रमाणात आपण कोणत्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किती मीठ घेतलेलं आहे, किती मसाले घेतलेले आहेत,
व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लास्टपर्यंत नक्की बघा. इथे बघा, मी सांगलीच्या मार्केट यार्डमध्ये आलेले आहे. हे माळी बंधू यांचं दुकान आहे. इथं उत्तम क्वालिटीच्या मिरच्या मिळतात. ह्या आहेत बेडगी मिरच्या. मी सर्वप्रथम तुम्हाला संकेश्वरी मिरची दाखवली होती आणि ही आहे लवंगी मिरची. अशा टोटल आपण चार किलोच्या मिरच्या घेणार आहे. इथे मी संकेश्वरी दोन किलो, काश्मीरी लाल मिरची एक किलो आणि लवंगी एक किलो अशा प्रमाणात घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला त्याप्रमाणे सगळे मसाले दिले जातात. इथे आता घरी आलेले आहे. घरी आता थोड्या वेळ मिरच्या वाळत घातलेल्या आहेत, पाहू शकताय. इथे देठंसुद्धा काढून घेणार आहे आणि दोन दिवस कडकडीत अशा मिरच्या आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. ह्या अशा प्रकारे देठं काढून घ्यायची मिरच्यांची. इथे मी एक किलो लसूण घेतलेला आहे. लसणाचं प्रमाण तुम्ही दोन किलो करणार असाल तर अर्धा किलो लसूण घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येकी एक किलोच्या मागे पावशेर लसूण घालायचा आहे. इथे टेरेसवरती छान ऊन येतं, त्यामुळे मी इथं मिरच्या वाळत घातलेल्या आहेत, पाहू शकताय. मिरच्यांना आपण कडकडीत दोन दिवस ऊन देणार आहे, त्यामुळेच आपल्या मिरच्यांना कांडण्यासाठी एकदम छान अशा कांडल्या जातील. त्यामुळे आपण दोन दिवस इथं मिरच्यांना ऊन देणार आहे. मिरच्या आपल्या छान कांडल्या तरच आपली चटणी व्यवस्थित होईल.
इथे कांद्याचं प्रमाण आपल्याला एका किलो मागे अर्धा किलो कांदे घ्यायचे आहेत आणि लसूण पण त्याच प्रकारे घ्यायचा आहे, पावशेर लसूण घ्यायचा आहे. टोटल आपला एक किलो लसूण झालेला आहे चार किलो मिरचीसाठी. खोबरं आपलं इथं एक किलो आहे चार किलोच्या प्रमाणे. इथे मी दोन पदार्थ एक्स्ट्रा घेतलेले आहेत, ते म्हणजे सुंठ आणि बडीशेप. कोण ओलं आलं घालतं, कोण म्हणजे असं कोथिंबीर वगैरे घालतं, त्यातला प्रकार आपण.
इथे त्यांनी मला एक्स्ट्रा एक दोन हळकुंडाचे प्रकार दिलेले आहेत बघा. जे आपलं डेलीचे हळकुंड असते ते आणि सोरा म्हणायचं कसला हळकुंड असते ते दिलेलं आहे. इथे सगळे मला तीन तोळ्याप्रमाणे सगळे पदा म्हणजे मसाले दिलेले आहेत. इथे जिरे आपल्याला अर्धा किलो दिलेले आहेत. माझा इथं किलो लसूण सोलून झालेला आहे. आता आपण मसाले भाजण्यासाठी घेणार आहे. सर्वप्रथम आधी इथं आपण कस्तुरी मेथी भाजून घेणार आहे. कस्तुरी मेथी इथे मला त्यांनी शंभर ग्रॅम कस्तुरी मेथी दिलेली आहे. ती अशी कुरकुरीतपणा येतो त्या कस्तुरी मेथीला, असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण आधी ड्राय पदार्थ आहेत भाजणार आहे ते भाजणार आहे आपण. इथे आधी धने वगैरे आपण सगळे भाजून घेणार आहे व्यवस्थित.
इथे माझी कस्तुरी मेथी भाजून झालेली आहे. यातच आता आपण बडीशेप भाजून घेणार आहे. बडीशेपसुद्धा असा म्हणजे व्यवस्थित असा पूर्ण भाजून घ्यायचे आहे. वास येईपर्यंत आपण सगळे पदार्थ व्यवस्थित भाजायचे, तरच आपल्या चटणीला व्यवस्थितपणा येतो. तुम्ही परत जेव्हा आपण आमटी वगैरे करतो जास्त पदार्थ घालायला लागत नाहीत, गरम मसाले वगैरे, त्याने चटणीला एक वेगळाच वास वगैरे येतो. ही अशा प्रकारे चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बडीशेपनंसुद्धा खूप चव येते चटणीला. यामध्येच आता आपण सगळे जिरे भाजून घेणार आहे. इथे जिरेसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे भाजायचे आहेत. इथे जिऱ्याचे सुद्धा दोन प्रकार असतात, ते तुम्हाला माहिती असेलच, शहा जिरे आणि आपले नेहमीचे रेग्युलर जिरे असतात हे. इथे जिरे जिऱ्याचं प्रमाण चार किलोप्रमाणे अर्धा किलो दिलेलं आहे बघा. जिरे आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. यामध्ये आता आपण धने भाजून घेणार आहे. धने कोण कोण तेलामध्ये भाजतं, पण मी अशा प्रकारे भाजते धने, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. इथे धने आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत, पाहू शकताय. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकून भाजू शकताय. मी तर थोडंसं असं तेल टाकून घेतलेलं आहे आणि भाजलेले आहेत. धने वगैरे भाजताना आपण एकसारखा असा हलव हात हलवत राहायचं, म्हणजे आपले धने करपणार पण नाहीत आणि त्या धन्यांना एक असा क्रिस्पीपणा येतो. अशा प्रकारे झाले की तुम्ही धने काढून घ्या. यामध्ये मी पावशेर तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण कांदा भाजणार आहे, हे पाहू शकताय. मी तर पावशेरचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजले जातील, त्यामुळे मी तर पावशेरचं प्रमाण घेतलेलं आहे. पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम तेल असं घेतलेलं आहे. आपण तमालपत्रीसुद्धा चांगल्या प्रकारे तळून घेतलेले आहे. यामध्ये आता खोबरं आपण एकदम असं चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही. तुम्ही पाहू शकताय असा कलर आल्यावर काढून घ्यायचं खोबरं. खोबरं आपण बारीक करून घेणार आहे मिक्सरला, कारण की चटणी करताना तुम्ही काही काही छोट्या छोट्या टिप्स तुम्ही नेहमी फॉलो करत जावा, म्हणजे आपल्या तुमच्या चटणीत असे त्याचे कण येणार नाहीत अजिबात. असे एकदम माहीन अशी चटणी बारीक होते बघा. यामध्ये मी हिंगसुद्धा भाजून घेतलेला आहे. यामध्ये सुंठसुद्धा मी तळून घेणार आहे. सुंठ अशी तळताना फुगली जाते, अशा प्रकारे काढून घ्यायची सुंठ. कोण बघा अद्रक वापरतं, अद्रक वापरल्याने काय होतं, आमच्यात वापरतच नाहीत सोडा, पण एक ओलसरपणा त्यातले जे असे त्याची केसर वगैरे असतात ते येतात, त्यामुळे आमच्यात अद्रक घालत नाहीत चटणीमध्ये. या प्रकारे मी दालचीन टाकलेले आहे. पटपट पटपट हात हलवून घ्यायचा एकदा तेल तापलं की, नाहीतर आपले मसाले करपण्याची शक्यता असते.
इथे जे हिरवे वेलदोडे आहेत आणि मसाले वेलदोडे आहेत ते पण मी अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती पटपट पटपट एकदम तेल तापलं की आपला हात हलवावा लागतो. इथे हळकुंडसुद्धा आपण बारीक तळून घेणार आहे. सगळे मसाले अशा प्रकारे मी सगळे तळून घेतलेले आहेत. आता हे तेल पूर्ण नितळून घ्यायचं आहे आपण. यामध्ये आता कढई पूर्ण आपली म्हणजे तेलच नाही आहे यामध्ये, यातच मी तीळ भाजून घेणार आहे. तीळसुद्धा तीळसुद्धा एकदम व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. यामध्ये थोडंसं असं तेल नितळलेलं आहे, ते मी कांद्याला वापरलेलं आहे. यात थोडंसं तिळामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता अशा प्रकारे आपलं सगळं म्हणजे पदार्थ भाजून झालेले आहेत. आता आपण खोबरं आणि ही बघा मी सुंठ अशी चेचून घेतलेली आहे, हळकुंडसुद्धा चेचून घेतलेले आहेत. यामध्ये हिंगसुद्धा आहे, हिंगाचे खडे जे आपण बारीक करून मिक्सरला मग डंकामध्ये नेणार आहे कांडण्यासाठी चटणी. तुम्ही या प्रकारे केलात ना तुमची चटणी एकदम अशी उत्तम प्रकारे बारीक होते. हे थोडंसं तुम्हाला जर बारीक होत नसेल तर तुम्ही काय करायचं, यामध्ये मीठ घालायचं म्हणजे बारीक होतं. खोबरंसुद्धा एकदम असं बारीक करून घ्यायचं. दोन तीन वेळा मला अनुभव आल्यामुळे मी अशा प्रकारे मिक्सरलाच बारीक करून घेऊन जाते. यामध्ये सुंठ वगैरे बघा ही बारीक होत नाही, त्यामुळे मी इथं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, नवीन व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करा. हे अशा प्रकारे बारीक झालेलं आहे, पाहू शकताय. अजून थोडंसं आपण फिरवून घेऊया याला. कोण कोण तसंच नेतं, मग ते हळकुंडाचे तुकडे तसेच येतात चटणीमध्ये. आणि आपण मग जेव्हा आमटी वगैरे भाजी वगैरे फोडणी टाकतो किंवा आपण खाताना वगैरे ते दाताखाली येते, त्यामुळे ही काळजी घ्यायची की आपण मिक्सरवर बारीक करून नेले की व्यवस्थित कांडली जाते चटणीसोबत ते मसाले सर्व. हे आता सगळे अशा प्रकारे मी सगळं पदार्थ बारीक करून घेतलेले आहेत. फक्त कोणते पदार्थ बारीक केलेले नाहीत ते तुम्हाला दाखवते मी. फक्त इथं आपण खोबरे, सुंठ, हळकुंड
आणि हिंग बारीक करणार आहे आणि त्यासोबत आपण भाजलेला कांदा आणि लसूण बारीक करून एवढंच पदार्थ आपण बारीक करून नेणार आहे. तुम्ही ही काळजी घेतला तर तुमचं वर्षभर चटणीला वास आहे असा राहतो, व्यवस्थित म्हणजे चटणीमध्ये मिसळली जातात हे पदार्थ आणि खाताना अजिबात त्याचे कण येत नाहीत दाताखाली. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्या. इथे लसूण जर बारीक होत नसेल तर असं मीठ घालून बारीक करून घ्यायचं, म्हणजे लसूण तुमचा व्यवस्थित बारीक होतो. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपलं सगळं आपण बारीक करून घेणार आहे.
इकडे बघा लसूण किती छान असा बारीक झालेला आहे. आता कांदासुद्धा आपला किती छान काळपट कलरवर पूर्ण होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. जे राहिलेलं तेल होतं ते मी कांद्यासाठी वापरलेलं आहे. आता कांद्याला मी इथं मीठ वापरलेलं नाही.
कांदा आपला छान भाजल्यामुळे इथे कांद्याला मीठ वापरायला लागलं नाही. कांदा आपला छान प्रकारे बारीक झालेला आहे. अशा प्रकारे मी एवढे पदार्थ वाटून घेतलेले आहेत. आता हे आपण कांडण्यासाठी सगळे व्यवस्थित मसाले नेणार आहे. तुम्हाला आणखीन एक राहिलं, आपण इथं मिरचीसाठी फक्त तीन किलो मीठ घेतलेलं आहे.
ते अशा प्रकारे मी स म्हणजे कांदा लसूण वगैरे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. इथं आता आपण मिरची कांडतात तिथं आलेलो आहोत. इथे बघू शकताय त्या काकू आधी मिरच्या मोजून घेतात. इथे इथे आपल्या जवळजवळ चार किलो मिरच्याच्या साडेतीन किलो मिरच्या झालेल्या आहेत, म्हणजे देठं वगैरे जाऊन. इथे बघू शकताय. आता त्या जो आपण मसाला भाजून वगैरे आणलेला आहे त्यासुद्धा मोजतात. तो मसाला आपला साडेतीन किलो झालेला आहे. टोटल आपलं साडेसहा किलो चटणीचं झालेलं आहे. ते आता बारीक करण्यासाठी मसाला आणि मिरच्या एकत्रच टाकतात. इथं कांडण्यासाठी आपली तयारी चालू झालेली आहे. मिरची कांडायचं सुरुवात झालेली आहे, बघू शकताय. इथं यांच्या डंकावर तीन असे डंक आहेत. एक एक पाराचा आहे आणि दुसरा म्हणजे एक पाराचा, तीन पारांचा आणि इकडे दुसरा शेवटचा एक लास्टचा आहे, तोही दाखवते. हे जे आपण इथं आपली चटणी कांडून झालेली आहे त्यांनी सग सगळी व्यवस्थित चाळून परत आपण जे मसाले बारीक करून आणलेले आहेत ते बारीक म्हणजे एकत्र केलेले आहेत आणि लास्टला अशा प्रकारे ही चटणी एकत्र केली जाते. हा तिसरा डंक आहे त्यांचा, म्हणजे पहिला, दुसरा आणि तिसरा ही अशी त्यांच्या स्टेप आहेत. अशा प्रकारे आपली किती छान अशी चटणी झालेली आहे. टोटल माझी इथे बारा किलोची चटणी झालेली आहे. ही चटणी तुम्ही चिनी मातीच्या भरणीमध्ये व्यवस्थित वर्षभरासाठी व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला माझ्या चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.